गोंदिया चौथीत शिकणाऱ्या 10 वर्षीय चिमुकलीवर 22 वर्षीय तरुणाने केला लैंगिक अत्याचार. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भरनोली येथील घटना. 22 वर्षीय आरोपीला केशोरी पोलिसांनी केली अटक. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल. स्टार अंक गोंदिया चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय चिमुकलीवर 22 वर्षांच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भरनोली येथे घडली आहे. या प्रकरणातील आरोपीला केशोरी पोलिसांनी अटक केली आहे. कमलेश मडावी वय 22 वर्ष असे केशोरी पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या घटनेमुळे गोंदिया जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आरोपी आणि पीडिता चिमुकली ही एकाच गावातील रहिवासी असून शाळेला सुट्टी झाल्यानंतर चिमुकली ही घराच्या अंगणात खेळत होती. आरोपी तिच्या घरी गेला व पिण्यासाठी पाणी मागितले व त्यानंतर चिमुकलीवर अत्याचार केले. ही बाब शेजाऱ्यांना लक्षात येताच शेजाऱ्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना याची माहिती दिली. त्यानंतर कुटुंबियांनी केशोरी पोलीस स्टेशन गाठत या घटनेची माहिती पोलिसांना दिली. याप्रकरणी केशोरी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम 65/2, पॉस्को 4, 6/8 व 332 अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे, केशोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले हे करीत आहेत. बाईट प्रमोद मडामे, उपविभागीय पोलीस अधिकारी. व्हिडिओ 04, फोटो 01, जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल.
वैताग वैताग आणते.
तुमच्या बांधकामामध्ये.
कुठलं बांधकाम?
पोस्टी केशोरीच्या हद्दीमध्ये ग्राम भरनोली येथे चौथ्या वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना काल दिनांक 26/3/2025 रोजी घडली आणि उघडकीस आली. त्यांनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन केशोरी येथे आरोपी कमलेश उर्फ बबल्या मडावी याच्या विरुद्ध कलम 65(2), 332 बी, 137(2) BNS तसेच कलम 4 आणि 8 पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास केशोरी पोलीस करत आहे.
अ?